सिनेमे, नाटक आणि मालिकांमधून आजवर अनेक कलाकारांनी प्रेक्षकांच्या मनात घर केलंय. त्यात विनोदी कलाकारांचा चाहता वर्ग प्रचंड मोठा आहे. उत्तम टायमिंग आणि मिमिक्रीमुळे ओळखला जाणारा अभिनेता म्हणजे sagar karande. chala hawa yeu dya या शोमुळे त्याला खऱ्या अर्थाने प्रसिद्धी मिळाली. कार्यक्रमात येणाऱ्या पाहुण्यांची तो उत्तम मिमिक्री करायचा. शिवाय त्याचं पोस्टमनचं पात्र प्रत्येकाला इमोशनल करायचं. विशेषतः स्त्री पात्रातले त्याचे कॅरेक्टर्स आणि त्याचा या स्त्री पात्रांमधला सहज वावर सुद्धा अनेकांना आवडायचा. पण सागरने नुकतीच सोशल मीडियावर एक धक्कादायक पोस्ट केली आहे. त्याच्या या पोस्टने चाहत्यांना प्रश्नात पाडलंय. यापुढे स्त्री पात्र करणार नाही असं पोस्ट करत सागरने जाहीर केलंय. सागर असं का म्हणाला, यामागचं नेमकं कारण काय आणि असं काय घडलं की त्याने हा निर्णय घेतला, असे अनेक प्रश्न चाहत्यांना पडलेत. तर कमेंट करत चाहत्यांनी त्याचा निर्णय मागे घ्यायला सांगितलाय. कलाकार हा पाण्यासारखा असतो, ना रंग ना रूप ना गंध. पाण्यासारखा सतत वाहत राहणं, नवीन नवीन भूमिका करणं, ते स्त्री पात्र असो किंवा पुरुष, काम करणं, ते रसिक प्रेक्षकांना आवडणं महत्त्वाचं असतं, असं म्हणत एका चाहत्याने त्याच्या निर्णयाला पाठिंबा दिलाय. तर त्याचं पुणेरी टीचरचं पात्र मिस करू असंही एकीने म्हटलंय. भाऊ कदम आणि सागर chala hawa yeu dya या शोमध्ये स्त्री भूमिकेतून चार चांद लावायचे, पण कार्यक्रम बंद असल्याने चाहते हा शो मिस करतायत. सागरचा हा कोणत्या सिनेमासाठी प्रमोशनल स्टंट आहे का, की खरंच सागरने हा निर्णय घेतलाय, हे आता येत्या काळातच कळेल. सागर कारंडेच्या गाजलेल्या स्त्री पात्रांची पाहूया एक खास झलक.
शंक्या, माईची कटकल कशी दिसते रे मी?
अप्रतिम, अप्रतिम.
हो,
ऐक, हे काय?
ए, लांब काय थांबली, पटकन ये.
काय
कुचकम.
टाकल्या कामवाली कामवाली राजमाता बिनकामी,
राजमाता बिनकामी देवी.
आमच्या या आमच्या या व्रतामध्ये कसलीही अडचण कसलीही अडचण गप्प बस ना, गप्प बस ना.
यापैकी तुमचं आवडतं पात्र कोणतं हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.